ठेवा भद्रा मारुती मंदिर आहे. दर्शन एक झाले आपलं एकदम ओके, काहीच गर्दी नाही. 2 मिनिटात दर्शन एकदम फास्ट.
ओ धारांती उडून झाली ना.
हा नात करते काय हा खुश.
एकदम खुश.
पदर उडला पाय, पदर उडला पाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण इथं आता छत्रपती संभाजीनगरचे 150 किलोमीटर मागे आणि खुलताबाद म्हणजे आपलं भद्रा मारुती बसून 170 किलोमीटर मागे. तर आम्ही फायनली आज या पंपावर थांबलो. रात्री निघायचं वेळ झाली, आवरलं सगळं एकदम एकदम ओके झालं. आता आपण साधारणपणे आता 5 मिनिटात आपण निघायची तयारी झाली. ट्रॅक्टर लावला होता आपण मस्त, युए टेंट लावला. पुढं ट्रक बी कबू होत्या म्हटलं, दोन्ही साईडने ट्रॅक्टर ठेवला, मग इकडे टेंट लावला. म्हणजे कसं मागं पुढं कोणी घेतली बी तर आपल्याला काही टेन्शन आलं म्हणून आपण असं सिस्टीम जागा सोडली. ते भाऊ तेच म्हणा असं असं सोडा म्हणून जागा, मग राहा म्हटलं ओके ठीक आहे. आणि आता आपण निघणार. रोड एकदम पॉश आहे, काही विषय नाही, जायला काही टाईम लागणार नाही जास्त. आपल्या इडून जाऊ पहिल्यांदा आपण फक्त चहासाठी 5 मिनिट कुठं थांबणार. तिकडून निघल्यानंतर डायरेक्ट आपण छत्रपती संभाजीनगर बायपास मार्गे डायरेक्ट खुलताबादला जाणार भद्रा मारुतीला. मग ऋषाच झाली तयारी, जर्किंग बिर्किंग घालतो पोरा, काही विषय नाही. इकडून लवकर आवरू, लवकर निघूया. ट्रॅक्टर ओके, डिझेल तर आहे त्याच्यामध्ये, डिझेल टाकायचं काही काम नाही आपल्याला. मागं सगळं पॅक आहे, मटेरियल बिटेरियल ठेवलं आहे, एकदा चेक करून मारून घातला मग टेन्शन राहत नाही काही डोक्याला. नेस आपण आता निघतोय. ठीक आहे चला आता निघू एवढं लवकरात लवकर, भेटूया पुढं. मला आज काय डायरेक्ट असं एकदम आपल्या गावाकडे आल्यासारखं वाटू राहिलं. गावच तसं एक नंबर आहे, काय विषय नाही. रोड चांगला असला तर एक नंबर वाट राहिलं. सिमेंट रोड सोडला, डांबरी लागला, डांबरी लागला, एक नंबर वाटलं. काम छान. सिद्धपूर म्हणून गाव आहे, त्या गावात आपण आता. आणि तिथं चहावाले पूजा करून राहिले आणि आपण आता चाललोय पुढं. आपलं थांबायचं होतं चहा प्यायला, पण मग नाही थांबलो आपण. एवढं स्पीड ब्रेकर गेले, तुम्हाला कळलं पण स्पीड ब्रेकर गेले. ट्रॅक्टर डायरेक्ट आलो, 2-4 स्पीड ब्रेकर आपल्या घाबरायचंच नाही, डायरेक्ट लोटून द्यायचा. नाच करते काय अशी लोटायला पण लागत आहे. ठीक आहे बघूया आपण आता किती वेळात पोहोचतो. पण माझं टार्गेट 1 ते 2 वाजेपर्यंत पोहोचायचंय खुलताबाद भद्रा मारुती. लवकरात लवकर पोहोचूया तिकडं, म्हणजे टेन्शन राहत नाही. ए पा रात मध्ये स्पीड ब्रेकर काहीच होत नाही, नाच करते काय. चलो आपण या असं गावात थांबलो तो काय दुसरं बीड का दुसरी पिढी काय ते गावात. चला चहा प्यायला. तर बाबा एक भेटला आपला जागो सकाळी सकाळी चहा बी पिऊन निघू. संभाजीनगर 140 किलोमीटर बाकी आहे. आणि सकाळी सकाळी पोलिसांनी परत थांबवलं आम्हाला एक मागच्या काका 2-3 चहा द्या. सकाळी सकाळी थांबवलं आम्हाला. साऊंड सिस्टम अलाउड नाही आणि गॅस टाकी गॅस सिलेंडर अलाउड नाही. डॉक्युमेंट दाखव, हे दाखव, ते दाखव, कुठे हिंडा त्या ये ते लय चालू होतं. त्या म्हटलं आज काय झालं, आज भानगडीत कुदील म्हटलं, आज आज नाही आपण नसतं ऐकलं.
मी डायरेक्ट म्हटलं 9000 किलोमीटर हिंडलो, काहीच नाही झालं.
आज भानगडीत झाले असते. वा लागला 9000 किलोमीटर फिरून आला पहा.
खूप पाशी तर पोलीस राहत्या, अवघड आहे. फक्त आलोय आता येशूचे पंप आज इथं डिझेल टाकायला. डिझेल थोडं अजून बाद्रामावर काहीतरी किती राहील रे? 45 40 45 50 किलोमीटर बाकी आहे. डिझेल टाकून घेऊ. आणि आता हे असं वाटतं एवढ्या टाकीमध्ये घरी पोहोचून जाऊ वाटतं. करायला आपण आता बोला.
पहिल्यांदा वाटलंय पंजाबचं आहे.
हा तुझ्या पंजाब काय म्हणजे का आपले महाराष्ट्रातले माणसं का कमी काय? ठीक आहे, डिझेल टाकू राहिलो आम्ही आता आता. आणि इतके माणसं भेटले आम्हाला रस्त्याने, प्रत्येकाला व्हिडिओ मध्ये घेता नाही आलं. लय अवघड परिस्थिती झाली ती. हे तर काय हे हात एवढा साळला तर खालीच उतरत नव्हते. याला काय कंटाळा आहे का असा? नुसतं झोपत सकाळ संध्याकाळ, रात्रीचे लवकर झोपत, सकाळी लेट उठत. आणि मग सकाळी तुला कोण उठवेल भाऊ?
असं आहे.
हा कोणी मारली भाऊ?
काय हाक मारायच्या आधी उठील होतो.
आणि मग मला कावर नाही मारली, मला कावर नाही मारली.
अ? मी कपड्याचे घड्या घालून बाहेर निघून तुला उठवणार.
राहू द्या राहू द्या राहू द्या, मी सांगणं सोडून द्या, काय उपयोग नाही तुमचा.
तुला हलवल्याशिवाय तू उठत नाही, आवाज देऊन. हा. हो द्या.
अरे बसलाय आज. ठीक आहे चला, त्यांचं देऊ आणि निघू.
एवढं टाकीत पण नाही जाऊ शकत ते.
नाही जाऊ शकत ना, नाही जाणार आपण एवढ्याच अजून लावू. ठीक आहे चला, ट्रॅक्टर लावून दिलाय आणि पुढं दर्शनाची रांग आहे, पुढं चाललोय आपण.
मोठा.
फायनली पोहोचलोय. एकचं टार्गेट होतं कंप्लीट, एक आलं ना, एक वाजून 10-15 मिनिटं मध्ये तरी लोक भेटले तर माणसं, तर आपण पुढून गेलो असं वाटतं. पुढं मंदिर आहे, मंदिरात जाऊ, दर्शन करू, मग निघू रपारप पुढून. आता येऊन वेरूळ, वेरूळहून वैजापूर आणि येवला, येवला पण आता टार्गेट आपलं. जाऊ ना, जायलाच लागतंय. ठीक आहे चला, दर्शन करून घ्या ती. वा, भद्रा मारुती मंदिर आहे, दर्शन एक झाले आपलं एकदम ओके, काहीच गर्दी नाही, 2 मिनिटात दर्शन, एकदम फास्ट, सुपर फास्ट. ऋषा इकडे मागे निघालो आपण आता ट्रॅक्टर जाऊया, एक ड्रोन शॉट घेऊया, मग पुढे बघूया. फायनली झालंय, ड्रोन बिन शॉट काढलाय. थोडंसं पावसावळण वाऱ्यामुळे थोडंसं स्टेबिलिटी नाही राहिली, लई अति वारं होतं, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि असं इकडे लोकेशन आहे, गर्दी आहे. आता कृष्णेश्वराला जायचं होतं, पण बघू आता तिकडे किती गर्दी काय, जास्त गर्दी असलं आम्ही रिस्क नाही घेणार, जाणार नाही, डायरेक्ट बाहेरून निघून जाणार परत. बघू आता परत पाऊस आलाय, पाऊस आल्यामुळे पण ड्रोन शॉट परत अपुरच राहिला आपला, झालाय बघू शकता असा काढलाय. पण तुम्ही आता तो याच्यामध्ये पाहिजे तुम्हाला नाही कळणार, आज एडिटिंग बाकी आहे, तुम्हाला नाही कळणार तो सगळा असा राच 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 राच. आणि आता ही झाली, ही सेव्ह करून घेऊ, लगेच नाही घेऊन लवकर. पाऊस तर झाला बाबा बुरबुर परत बा लागली बघ याला उपास जरा लागलाच नाही सोमवारी. चालेल जाऊया मग आता पुढे. तर आपण आता वेरूळ पण निघालो, आपण मध्ये दर्शनाला नाही गेलो, टाइम जास्त लागत होता आणि गर्दी खूप होती, त्याच्यामुळे गेलो नाही दर्शनाला. पुढे चाललोय आता वैजापूरला जाऊ, वैजापूरला तिकडे जाऊ, वैजापूर बायपास मारून वैजापूर जाऊन वैजापूर टाकी येवला. बघूया लवकर लवकर जायचा प्रयत्न करू. रस्त्याने कोणी ना कोणी सारखे भेटतंय, त्यामुळे टाइम होत लागतोय थोडासा. पोहोचू सगळ्यांपर्यंत लवकर पोहोचणार आहे, काय काय आज काळजी करत काम नाही. आणि उद्या घरी येणार आहे मी, काय विषय का नाही तो. चला जाऊया पुढं होतं वैजापूर. तर बघा खंडाळ्याची पब्लिक ही सगळी वैजापूर खंडाळा. या बा इकडं पहा, कोण कोण आहे कोण आहे?
जनार्दन शिंदे सरपंच.
हो
कोणती आहे का?
हो, लई लई एडिटिंग करा, लई जाऊ जीव जातो, असं बोल नका. लई एक तर आधीच पर 12 12 1 1 वाजत असं झालं की अजून 2-2 तास. हा तुमचे मग हा हा ठीक आहे, चला जास्त.
ए अरे समय थोडं मागून घ्या रे, चांगली फोटो घ्या. हे आले बा अंदर सुलून गँग आली तुम्हाला बाहेर इथं. लावून यश, लावून यश घे. ओ धारण ती उडून चालली ना.
येवल्याच्या मागे नांदगावला हे बाई पब्लिक भेटली सगळी नांदगावची, वैजापूर नांदगाव. सत्कार बित्कार केलाय आपला त्यांनी, फुल इज्जत आहे.
मध्ये यायला
जय महाराष्ट्र.
ही आहे आपली नात करती काय लागतंय. चला नांदगावची पब्लिक आणि भाऊ बसले आमच्यासोबत. आता आपण जाऊया आता पुढं. ट्रॅक्टरचा स्पीड चेक करायचं ते म्हणत्या, मग आता स्पीड आम्हीच म्हणतो चेक करायचंय. बघू आता ट्रॅक्टर किती स्पीडने पळवतो आपला. पुढं अजून लोक माणसं थांबले, आंतरसूल यावला सगळीकडे थांबेली. आणि आता आपण टॉप गिअरला लावणार ट्रॅक्टर डायरेक्ट. बघू ट्रॅक्टर किती स्पीड काढतोय. आंतरसूलला पण जायचंय. 28 ना आताच गाडी 25 ना 30 32 अजून जाईल, अजून जाईल, अजून जाईल. 35 अजून जाणार आहे. आणि पुढं 38 33 37च्या स्पीड निघून राहिला आपल्या ट्रॅक्टरचं. 37 38 35. पुढं पा, पुढं पा, पुढं पा, गाड्या घोड्या पा, गाड्या घोड्या पा. लय हे ना करू बाबा हो, बे वाटत आम्हालाच. सगळे हत्या आहे, काय विषय नाही, काय विषय नाही.
हो म्हणून गाव आहे येवल्याच्या मागे थोडस.
एवढ्याच्या पुढे, एवढ्याच मागे.
या पब्लिक पाहून.
बाय कुठे गेलं फोन?
नमस्कार मित्रांनो, आज आमचे बंधू अक्षय भाऊ विखे हे नाशिकवरून केदारनाथ व जम्मू काश्मीर येथे ट्रॅक्टरने गेले होते. तर आज आम्ही त्यांना खास भेटण्यासाठी येवला येथे आलेलो आहे.
उभा उभा
तर भाऊंना भेटून एकदम आनंद वाटला. आणि भाऊ दरवर्षी जातात ट्रॅक्टरने, ते पण एवढ्या लांब ट्रॅक्टरने प्रवास करतात. आणि आज ते परत घरी चाललेले आहे. म्हणजे 1.5-2 महिन्यापासून आज ते बाहेर होते, आज ते घराकडे जाणार आहेत. तर भाऊंना भेटून एकदम आनंद वाटला. आणि भाऊ तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि
तुम्ही.
लगेच स्वतःची ओळख पण सांगा.
आता सागर बोरगे म्युझिक या युट्यूब चॅनलवर माझे खानदेशी सॉन्ग येतात आहे, आलेले आहे, 3 सॉन्ग झालेले आहे. आता परत एक आदेश म्हणजे आपल्याला कानिफनाथांचं सॉन्ग येणार आहे. तर सर्वांनी आपल्या सागर बोरगे म्युझिक या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
इज्जत आहे, इज्जत आहे.
ये इकडे. झालं नाही काही विषय नाही.
सत्कार चालू आहे आता.
फोन घे, दोन्ही फोन घे ना, दोन्ही फोन घे.
आता ऋषी सात करे रे जाग. हा हा, नात करते काय?
एकदम खुश.
हा खुश. पदर उडला पाय, पदर उडला पाय. लाजला, लाजतोय, लाजतोय. नवीन आहे अजून, नवीन आहे अजून, नवीन आहे. चला, नांदगावचीच पब्लिक आहे फक्त. मोबाईल मोबाईल म्हणतो, ट्रॅक्टर घ्यायला इकडे येलो होते बघा हे सगळे, त्याच्यामुळे ती लेट तिकडे येऊ शकले नाही, मग इकडं आले. आता आपण येवल्यामध्ये आहे आणि आता आपण चाललोय पुढं. काय वाटतंय?
एकच नंबर, एकच नंबर.
नात करते काय?
नात करते काय, यावंच लागतं. पुढल्या वर्षी पुन्हा यायला लागतं.
मग काय विषय नाही. ठीक आहे, आता यांना भेटू आणि पुढे निघूया आपण. येवल्यात पोहोचलोय आपण आणि एवढे भयानक, सारखा सारखा दादा, एवढी भयानक गर्दी झाली. लोक वन पडले, डायरेक्ट निघालो आम्ही येवले. फायनली पुढं जाऊ. सौरन ते येऊ राहिले मागून. चला म्हटलं आम्ही पुढं थांबवतो, पुढं या. ते पुढे येऊ राहिले, आम्ही निघालोय पुढं. मोकार गर्दी, मोकार गर्दी, लय लोकांनी सपोर्ट सपोर्ट, इज्जत भेटली. लोक म्हणते काय कमवलं. एक जण मला बोलला होता असं नात करायला लागवतो म्हण हा काय, आणि त्याला मी आता सांगतोय, नाव नाही घेणार त्याचं, पण मी त्याला सांगतो तो आता माझा तो असा नात करून दाखव, एवढी पब्लिक कमवून दाखव बाबा, इज्जत आहे. धन्यवाद पब्लिक, हे सगळं तुमच्यामुळे झालं, दुसरं काही विषय नाही. पुढं थांबूया, पुढे येऊ राहिले. पण आता एरंडगावमध्ये एवढी एरंडगावची पब्लिक भेटायला आली आपल्याला. चला, जय महाराष्ट्र. चला आपण निघूया पुढं आता निफाडसाठी. बाबा आपल्याला ना आता विंचूरमध्ये सगळी भेटायला आले. रस्त्याने आम्ही चाललो होतो आणि त्यांनी आम्हाला पाहिलं, मग थांबले. आता आम्हाला परत टाइम झाला नाही तर आम्ही मस्त मजाक मस्ती केली असती, पण आम्हाला भरपूर टाइम पुढे जायचं अजून. ठीक आहे, भेटून चांगलं वाटलं. चला भेटूया नंतर. या कधी वणीला आले फोन. तर आपण पार्किंग ट्रॅक्टर लावलेलं नक्षत्र हॉटेल निफाडला. सकाळी हिशोबाने जाऊ जायच्या हिशोबाने. चला चला पोरो, चला जेवायला, चला चला जेवायला, चला पोरो, जेवण करा तट झालं. आता ट्रॅक्टर लावला, जेवण करू तट, झोपून घेऊ. मोकार जाम होईल, फार तोंडातून फेस पडलाय आपल्या आज. ले बेटे ओमखो. तर फायनल आपलं जेवण बिवण तट झालं मस्त एकदम. आपले पाव, सॉरी पाव नाही, शेवभाजी खाल्ली, मस्त तट झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही योगाला फोन केला, म्हटलं येऊ घ्या आमचं तिकडे झोपायला, म्हटलं भाऊ उगावला लय काय लांब नाही की. फायनल आपलं झालं जेवण मिसळ झालं. येऊ आला इकडं आपला एव्हा राजमध्ये परत वेळेस आलो आपण. आणि व्हिडिओ कसा वाटला एक सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या आणि बो हॅपी हॅपी हॅपी, भेटूया उद्या.